हा लेणीचा जो प्रवेशद्वार आहे तो पिंपळाच्या आकाराचा आहे आणि त्याला सोबतच इथे एक लाकडी कमान इथे आपल्याला दिसून येते. गजपृष्ठाकृती असलेला हा चैत्यगृह आहे, आपण पाहू शकता. हा आपण संपूर्ण दगडामध्ये ही कोरलेली ही लेणी आहे, आपण बघू शकता. हे दिवे ठेवण्यासाठी ही जागा या आहे. या लेणीतील मुख्य स्तूप, याची थोडीशी पडझड झालेली आहे. हा खडक कमजोर पडलेला आहे. त्या खडकाचा जर आपण विचार केला, त्याचा अभ्यास केला, हा खडक साधा नाही, याला तोडणेही शक्य नाही आहे. हा जो खडक आहे, ज्वालामुखी जेव्हा बाहेर पडते त्यावेळेस हा खडक निर्माण होतो. हा सर्वात कठीण आणि टणक हा खडक असतो. याचं खोदकाम करणं, याचं निर्माण करणं हे त्यावेळेस वर्षानुवर्ष जात होते. मशिनी नसताना त्यावेळेस फक्त चिनी आणि हातोडीच्या जोरावर ह्या पू- संपूर्ण दगडामध्ये ही लेणी कोरण्यात आलेली आहे. एक एक बारीक आपण नक्षीकाम बघितलं, शिल्पकला बघितली, ते एक एक व्यवस्थित कोरले गेलेलं आहे. वर्षानुवर्ष या लेणीमध्ये जात होते या खोदकाम करण्यामध्ये. हे कोणीतरी त्यावेळेस याची तोडफोड केली असेल किंवा भूकंपामध्ये थोडंफार याचं नुकसान झालं असेल, पण हे दगड सहसा नष्ट करणं हे सोपं नाही आहे, कारण की हा खडक सर्वात मजबूत खडक आहे. किल्ले बांधण्यासाठी जो खडक वापरला जातो तो असाच कठीण खडक असतो.